धरा चहा. अहो, तुम्ही श्रीमंत का म्हणून होईना तू हो की जरा श्रीमंत. माझ्या मैत्रिणीचा नवरा किती श्रीमंत आहे.
अगं झाला असतो श्रीमंत, काय अडचण नाही, पण श्रीमंत झाल्यावर तुला माहिती ना किती प्रॉब्लेम येते ती.
अगं बाया, श्रीमंत झाल्यावर काय प्रॉब्लेम आहे तर? हो आता तुम्ही श्रीमंत हो द्या, काही बी प्रॉब्लेम मी आहे ना, मी सॉल्व करते.
अगं श्रीमंत झाल्यावर दोन बायका करावं लागतात, कोणाकोणाला तीन तीन असतात, आणि ज्याच्याकडे जास्त पैसा, जे जास्त श्रीमंत त्याला शंभर ना एक हजार एक टक्के दुसरी बायको असतीच. मग मी करू का दुसरी बायको पुन्हा मग?
आयो नग नग, तुम्ही भिकार चोटच बरे, ह्याच्यापेक्षा भिकार चोट व्हा, मला काही प्रॉब्लेम नाही, पण बिलकुल श्रीमंत व्हायचं नाही. नग नग.
जास्त नाही पण इतका तरी पैसा पाहिजे लाईफमध्ये आपल्याकडे की मूड खराब झाला ना की भेंडी वर्ल्ड टूरला निघून गेलं पाहिजे. बस, जास्त काही अपेक्षा नाही खरंच.
बायकोला राणी म्हणतं, कोणी काय म्हणतं. तुमचे मिस्टर तुम्हाला काय म्हणतात?
बदक.
तुम्ही घरात राहता की तळ्यात?
विचार करायला लागेल.
नाही नाही, पण हे हे लाडाचं नाव असतं, हो की नाही?
आणि जास्त लाडत असले का मग पॅक पॅक बदक.
अहो.
हा बोल की.
तुमच्यासाठी उखाणा घेऊ काय?
हा घे की.
घाटात घाट खंडाळ्याचा घाट, घाटात घाट खंडाळ्याचा घाट, तुमच्या सोबत लग्न करून माझ्या जिंदगीची लागली वाट.
हम्म हम्म जशी काय माझी जिंदगीच झाली.
ए सानूचे पप्पा, काय उकरत बसले आता चुलीमध्ये?
हा हा.
माझ्या पायातला काटा काढा ये.
ही गर हेंडगा, थांब तुझं काटाच काढतो आता.
माझं काटा काढत्या?
नाही ग, तुझ्या पायातलं काटा काढतो. बघू कुठं बोलले.
उगाच काय बी म्हणायचं, मी म्हणून टिकला माय तुमच्यापाशी, दुसरं कोण झालं टिकत होतं की नाही की.
ही गर हेंडगा, तू बर बरं झालं तू टिकलीस, नाही तर तू टिकना गेल्या की नाही दुसरी आणा तयारच होतो मी.
मला म्हणून मी म्हणून करून घेतला माय दिल्या तुम्हाला, दुसरं कोणी देत होतं की? बघा आधी एक बार जाऊन आरशात तोंड तुमचं. उगाच काय म्हणाले आता?
हे बाई.
काटा मोडले माय काडा पायामध्ये वांग्याचं म्हणलं तर काढना गेले आता. बघल्या की आता कसं म्हणाले आता, तुम्हीच कमेंट करून सांगा हे बरोबर आहे की असलं बोलणं.
काय रे, त्या लग्नाला एवढे वर्ष झाले, त्या बायकोला साधा चहा नाही करता येत काय?
काऊन, चहा तर चांगला व्हायलाय.
साखर आहे का त्याच्यात?
हा, साखरा थोडा कमी आहे त्याच्यात.
बोला त्या बायकोले.
शीतल.
काय?
ये इकडे.
बरं बरं, हा काय झालं?
हे कशी चहा बनवली तू ना?
आई, कसं झाला चहा?
चहा चहा तर लय सुपर झाला. असा चहा तर मी जिंदगीत नाही पेला.
तुम्ही या जरा किचन मध्ये, चहा संग बिस्किट घ्यायचे राहिले.
बायकोनं जर थोडं जेवण घेता का ऐवजी थोडी घेऊन जेवता का असं बोललं असतं तर नवरा बायकोमध्ये कधीच भांडणं झाले नसते. खरंय की नाही?
अगं, साडी किती छान आहे नाही? अशी सेम साडी माझ्या नवऱ्यानं मला पण आणलाय.
अगं, एकावर एक फ्री होती.
नवरा बायकोचे भांडणं झाल्यावर चूक कोणाची पण असो, पण नवऱ्याकडून ते तीन शब्द ऐकल्याशिवाय भांडणच मिटत नाहीत. ते तीन शब्द नाही हो, माझीच चुकी होती हे तीन शब्द.
हॅलो, हा बोल ना संगीता. हा बाई, जाऊन आले तिच्या घरी हळदी कुंकूला. काय तर दोनशे रुपयाची साडी घालून मकडत होती. आमच्या इकडे तीन तीन चार चार हजाराच्या साड्या पडलेल्या असतात, आम्ही कधी वळून बघत नाही, वेळच नसतो ना तेवढा. नाहीतर काय, तिला मी दिली चांदीची वाटी, तिने मला काय द्यायचं नाही विचार ना काय द्यायचं, प्लास्टिकचा डब्बा दिलाय कुत्रीने. नाहीतर काय, डुक्कर तोंडाची मेली. मला म्हणती, अर्चना मला तुझ्याबद्दल लय वाईट वाटतं बाई, तुझा नवरा रात्रंदिवस दारू पितो. अगं माझा नवरा दारू पितोय अख्ख्या गावाला माहितीये, पण तुझा नवरा तर दारूच पित नव्हता ना, सणासुदीला कसा पिऊन आला? नाही म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून, नाहीतर काय कुत्री मेली. नाही जीव घाल्या पण असावा, पण एवढा पण नसावा. प्लास्टिकचा डब्बा दिलाय मला, प्लास्टिकचा डब्बा. नाही खरं सांग, तुला तुला चांदीची वाटी दिली काय? मग मला का दिला प्लास्टिकचा डब्बा? नाही नाही, मी आता बोलणार आहे तिच्याशी. नाही या असं कसं.